तुम्हाला मधुमेह नाही, पण तुमच्या रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते. ही आहेत कारणे. नमस्कार, life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून कृपया आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आजच्या व्यस्त आणि तणावपूर्ण जीवनशैलीमुळे लोकांच्या आरोग्यावर अनेक नकारात्मक परिणाम होत आहेत. त्यापैकी एक म्हणजे रक्तातील साखरेची पातळी वाढणे. सहसा रक्तातील साखरेचे प्रमाण वाढणे हे मधुमेहाशी संबंधित असते. पण तुम्हाला माहिती आहे का की मधुमेह नसलेल्या लोकांनाही रक्तातील साखरेची पातळी जास्त असू शकते? आजच्या व्हिडिओमध्ये आपण याविषयी बोलूया. रक्तातील साखर म्हणजे काय? रक्तातील साखर, ज्याला रक्तातील ग्लुकोज असेही म्हणतात, आपल्या शरीरातील ऊर्जेचा मुख्य स्रोत आहे. ते अन्नातून मिळते आणि रक्ताद्वारे शरीराच्या पेशींमध्ये पोहोचवले जाते. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यात इन्सुलिन नावाचा हार्मोन महत्त्वाची भूमिका बजावतो. मधुमेह नसलेल्या रुग्णांमध्ये रक्तातील साखरेचे प्रमाण वाढण्याची कारणे. मधुमेह असलेल्या लोकांमध्ये रक्तातील साखरेची पातळी वाढणे सामान्य असले तरी मधुमेह नसलेल्या लोकांमध्येही अनेक कारणांमुळे रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते. चुकीच्या खाण्याच्या सवयी, जास्त साखरयुक्त पदार्थ, प्रक्रिया केलेले पदार्थ आणि कार्बोहायड्रेट्सचे सेवन केल्याने रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते. बैठी जीवनशैली, व्यायामाचा अभाव आणि शारीरिक हालचाली कमी झाल्यामुळे देखील रक्तातील साखरेचे प्रमाण वाढू शकते. ताण ताण आणि चिंता यांचा रक्तातील साखरेच्या पातळीवरही परिणाम होऊ शकतो. काही औषधे काही औषधांच्या दुष्परिणामांमुळे देखील रक्तातील साखर वाढू शकते. उच्च रक्तातील साखरेची लक्षणे. रक्तातील साखरेचे प्रमाण वाढण्याची काही सामान्य लक्षणे अशी आहेत. जास्त तहान लागणे, वारंवार तहान लागणे किंवा जास्त पाणी पिणे, वारंवार लघवी होणे, वारंवार लघवी होणे विशेषतः रात्री. थकवा, कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय थकवा जाणवणे. भूक, वारंवार भूक लागणे आणि काहीतरी खाण्याची सतत इच्छा होणे. वजन कमी होणे, कोणत्याही प्रयत्नाशिवाय वजन कमी होणे. जखमा उशिरा बऱ्या होणे, दुखापत किंवा जखम बरी होण्यास जास्त वेळ लागणे. धूसर दृष्टी म्हणजेच दृष्टी अंधुक होणे. रक्तातील साखर कशी नियंत्रित करावी?
जर तुम्हाला मधुमेह नसेल पण तुमच्या रक्तातील साखरेची पातळी अनेकदा वाढत असेल तर तुम्ही काही उपायांनी ते नियंत्रित करू शकता. निरोगी खाणे. फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि फायबरयुक्त पदार्थ खा. गोड पदार्थ, प्रक्रिया केलेले पदार्थ आणि कार्बोहायड्रेट्सचे सेवन कमी करा. नियमित व्यायाम. नियमित व्यायाम करा. दररोज किमान तीस मिनिटे मध्यम तीव्रतेचा व्यायाम करा. ताण व्यवस्थापन. ताण कमी करण्यासाठी योगासने, ध्यानधारणा आणि दीर्घ श्वास घेण्याचे व्यायाम करा. पुरेशी झोप. दररोज सात ते आठ तासांची झोप घ्या. वजन नियंत्रण. जर तुमचे वजन जास्त असेल तर ते कमी करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. नियमित तपासणी. तुमच्या रक्तातील साखरेची पातळी नियमितपणे तुम्ही तपासा. डॉक्टरांना कधी भेटायचे? जर तुम्हाला रक्तातील साखरेचे प्रमाण वाढल्याची लक्षणे जाणवत असतील तर डॉक्टरांशी संपर्क साधणे महत्त्वाचे आहे. ते तुमच्या रक्तातील साखरेची पातळी तपासतील आणि योग्य उपचारांचा सल्ला देतील. जर तुम्हाला इतर कोणत्याही आरोग्य समस्या असतील तर त्याबद्दल तुम्ही डॉक्टरांचा नक्की सल्ला घ्या. जरी रक्तातील साखरेची पातळी वाढणे हे सामान्य असले तरी मधुमेहाशी संबंधित असले तरी मधुमेह नसलेल्या लोकांमध्ये देखील रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते. अयोग्य आहार, निष्क्रिय जीवनशैली, ताणतणाव आणि इतर काही आरोग्यविषयक समस्याही कारणीभूत असू शकतात. त्यामुळे निरोगी जीवनशैलीचा अवलंब करून आणि नियमित तपासणी करून रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित केली जाऊ शकते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.